अग्नी निजतेजे देदीप्यमान. साक्षात हाती न धरवे जाण. उदरमात्री साठवण सर्व भक्षण निजतेजे. तैसाची योगियाही जाण भगवद्भावे देदीप्यमान. त्यासी धरावया आंगवण नव्हे जाण सुरनरा. हाती न धरवे खदिरांगारू तैसा योगिया अति दुर्धरू. तयासी न शके आवरू माया व्यवहारू गुणेसी. अग्निसी जेवी मुखची पात्र तैसे योगियासी उदर मात्र. ठेवा ठेवणे विचित्र नाही पात्र गाठीसी. अग्नीने जे सेवणे ते जाळूनी आपुल्या ऐसे करणे. यालागी सर्व भक्षणे नाही स्पर्शणे मळासी. चंदन सुवासे दुर्गंध धुरे निंब कडू ऊस गोडीरे ते जाळूनी आकार विकारे कीजे वैश्वानरे आपणायसे.
तैसा योगी जे अंगीकारी ते आत्मदृष्टी निर्धारी. दोष दवडून या दुरी मग स्वीकारी निजबोधे. भोग्य जे भोगू जाये तेथ आत्मप्रतीती पाहे. भोक्ता तद्रूपची होये हा भोगू पाहे योगिया. अग्नीत पडिले जे समळ ते अग्निमुखे होय निर्मळ. योगिया जे सेवी अळुमाळ परममंगळ ते होय. अग्निमुखी यागू घडे तेणे अदृष्टे स्वर्ग जोडे. योगियाचे मुखी जे पडे तेणे जोडे निजपद. आणिक अग्नीचे चिन्ह ऐक राया सावधान तेची साधकासी साधन सिद्ध लक्षण सिद्धाचे. अग्नी ज्याला स्पर्श करतो त्याला अग्नी अग्निरूप करून टाकतो. योगी ज्याला स्पर्श करतो त्याला योगी आत्मरूप करून टाकतो. योगी ज्याला पाहतो त्याला आत्मरूप करतो. हे दिठी जयावरी झळके की हा पद्म करू माथा पारुखे तो जीवची परितुके महेशेसी, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ज्याच्याकडं तो पाहतो तो आत्मभावाने पाहतो, त्याला तो आत्मरूपच करतो. ज्याला तो स्पर्श करतो त्याला तो आत्मरूपच करतो. योग्याचा स्पर्श शांतीच्या अंगाने, प्रेमाच्या अंगाने, समाधानाच्या, सुखाच्या अंगाने आत्मसत्तेचीच आठवण करून देतो, तो आत्मरूपच करतो. भीतरी तेजस्वी वरी झाकीला, होमकुंडी अग्निपुरीला, का यज्ञशाळे प्रज्वळला याज्ञिकी केला महायोगू. जो जो उपासका भावो जीवी त्या त्या श्रेया ते उपजवी. पूर्वोत्तर अशुचित्वे आघवी जाळूनी हवी सेवितू. तैशीचे योगियाची लीळा भाविका प्रगट दिसे डोळा. एका गुप्तची होऊनी ठेला न दिसे पाहिला सर्वथा.
ऐशियाच्याही ठाई भावबळ भाविक पाही अर्पिती जे जे काही तेणे मोक्ष पाही मुमुक्षा. ते पडताची योगियांच्या मुखी संचित क्रियमाणे असकी जाळोनिया एकाएकी करी सुखी निजपदी. आणिकही अग्नीचे लक्षण राया तुझ मी सांगेन जाण, जेणे सगुण आणि निर्गुण दिसे समान समसाम्ये. अग्नी सहजे निराकार त्यासी काष्ठानुरूपे आकार. दीर्घ चक्र वर्तुल थोर नानाकार भासतू. तैसीच भगवंताची भगवद्गती स्वमाया कल्पित कल्पनाकृती. तेथ प्रवेशला सहज स्थिती बहुधा व्यक्ती तो भासे. पुरुषाच्या ठिकाणी पुरुषाच्या देहानी, स्त्रीच्या ठिकाणी स्त्रीच्या देहानी, मनुष्याच्या ठिकाणी मनुष्य देहानी अर्थात, तर अन्य प्राणीमात्रांच्या ठिकाणी अन्य प्राणीमात्रांच्या देहानी एकच आत्मा प्रगट होतो, एकच आत्मा दिसत असतो. जसा दीर्घ चक्र वर्तुल थोर नानाकार भासतू, अग्नी जसा लागल्यानंतर आकाराप्रमाणे दिसतो, अग्नीला आकार नाही तसा आत्म्याला आकार नाही. आत्मा जगताच्या आकाराने भासतो. का छाया मंडपींच्या चित्रासी दीप प्रभा भासे जैसी, राम रावण या नावेसी दावी जगासी नटनाट्य. तैशा नाना विधा व्यक्ती नाना मते नाना कृती, तेथ प्रवेशोनी श्रीपती सहज स्थिती नाचवी. तैशी योगियाची स्थिती पाहता नानाकार व्यक्ती, आपण या ते देखे समवृत्ती भेदभ्रांती त्या नाही. तेथ जे जे काही पाहे ते ते आपणची आहे, या उपपत्ती उभवूनी बाहे सांगत आहे अवधूतू. या देहासी जन्म नाशू आत्मा नित्य अविनाशू, हा दृढ केला विश्वासू गुरु हिमांशू करुनी. हरी हरी. आता चंद्राकडून अवधूत काय शिकले ते पुढच्या वेळेला, अग्नीकडून काय शिकले ते आता पाहिलं.
पुढच्या श्लोकाची प्रस्तावना अलीकडच्या श्लोकात केली आहे. देहाला जसा जन्म आहे, नाश आहे, आत्मा नित्य अविनाश, अशा प्रकारचा दृढ विश्वास चंद्राला पाहून अवधूतांनी केला. जसं अमावस्येच्या दिवशी चंद्र नाही आणि पौर्णिमेच्या दिवशी पूर्णत्वानी आहे आणि मधल्या काळामध्ये कलाकलानी वाढतो आणि कलाकलानी नाहीसा होतो, तशी देहाची स्थिती आहे. हे अवधूत चंद्राकडे पाहून शिकले, म्हणून चंद्राला गुरु केलं. काय आणि कसं ते पुढच्या वेळेला बघू. हरी हरी.
श्रीराम. श्री ज्ञानदेव पाठातील 18, 19 आणि 20 क्रमांकाचे अभंग म्हणायचे. श्रीराम. माझ्या ज्ञानदेवे भक्त जन मेळा, प्रेमे जमविला पंढरीसी. नाही केला याती कुळाचा विचार, झालासे आधार सान थोरा. नाम संकीर्तन देवोनी साधन, समत्वाची खूण रुजविली. मकरंद म्हणे ज्ञानोबा माऊली, देतसे साऊली श्रांत जीवा. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे निरसुनी माया, नाथ संप्रदाया प्रतिष्ठिले. सोहम मंत्र गुज कथुनिया जाण, भक्तियुक्त ध्यान रूढ केले. राजयोगी ज्ञानी भक्त भागवत, विठ्ठल दैवत देवविले. मकरंदाईश स्वकर्मी पूजावा, दिधला सांगावा ज्ञानदेवे.
ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे योगाचे वैभव, ब्रह्म अनुभव कथियेला. नयनाचा नेत्र, कानाचाही कान, प्राणाचाही प्राण आत्मवस्तू. चिदाकाशी शुद्ध बुद्ध आत्मतत्व, ऐक्य जीव शिव दाखविले. मकरंद म्हणे योगाचे निबळे, एकरूप केले स्वरूपासी. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.